समाजातील युवकांना प्रेरणा देणारे आणि पत्रकारिता क्षेत्रात आपली वेगळी छाप निर्माण करणारे नांदेडचे पत्रकार गिरामजी सुर्यकार यांना महाराष्ट्र राज्य युवक आधार रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं असून हा पुरस्कार पनवेल येथे पार पडलेल्या दैनिक युवक आधारच्या दुसऱ्या वर्धापन दिन सोहळ्यात प्रदान करण्यात आला. पनवेल येथे दैनिक युवक आधार वृत्तपत्राच्या दुसरा वर्धापन दिन सोहळा थाटामाटात पार पडला. या सोहळ्यात विविध क्षेत्रातील गुणवंत व्यक्तींना गौरविण्यात आलं. नांदेडचे पत्रकार व तालुका प्रतिनिधी गिरामजी सुर्यकार यांना समाजकारण व पत्रकारिता क्षेत्रातील उल्लेखनीय योगदानासाठी महाराष्ट्र राज्य युवक आधार रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आलं. हा पुरस्कार न्यूज 18चे सहसंपादक विलास बडे आणि सॅम टीव्हीचे मुख्य संपादक निलेश खरे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. पुरस्कार स्वीकारल्यानंतर गिरामजी सुर्यकार यांनी सांगितले की हा सन्मान माझ्यासोबत खंबीरपणे उभ्या असलेल्या मार्गदर्शक व कार्यकर्त्यांचा आहे. युवकांना प्रेरणा देणारे काम करण्यासाठी हा पुरस्कार माझ्यासाठी ऊर्जादायी आहे. न्यूज एक्सप्रेससाठी नांदेडवरून अंतुजी कालिदास यांची बातमी.